दुर्गाडी किल्ला परिसरात एकीकडे ईदगाहवर मुस्लिम बांधव नमाज पठण करतात, तर दुसरीकडे याच दरम्यान किल्ला परिसरातील मंदिरात हिंदू बांधवांना प्रवेश बंदी असते. या विरोधात गेल्या 40 वर्षापासून शिवसेनेकडून आंदोलन सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर आज या टिळक चौक परिसरात शिवसेना शिंदे गटाकडून घंटानाद आंदोलन करण्यात आलं.
हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आहे. शिवाजी महाराजांच्या
हा लढा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला आहे. आजच्या दिवशी आमचे मंदिरांचे टाळे लावले जातात, देवीची आरती होऊ देत नाही, त्यामुळे हा लढा हा आमचा कायम आहे. आता आम्ही अनेक प्रयत्न केले की आमच्या गडापर्यंत पोहोचण्याचा, पण पोलिसांनी त्या ठिकाणी आमच्या या आंदोलनाला दाबण्याचा प्रयत्न केला आहे, आमचा हा आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केला आहे. मी निषेध करतो प्रशासनाचा, कारण की आपल्या या देशामध्ये प्रत्येक बोलण्याचा अधिकार आहे, देवापर्यंत आरती करण्याचा अधिकार आहे, सगळ्या गोष्टींचा अधिकार असताना सुद्धा हा मला वाटतं की हा शिवसैनिकांवरती केलेला मोठ्या प्रमाणात अन्याय आहे.